प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चार फेब्रुवारीच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आपण पाहणार आहोत. इकडे नीता सईला कॉर्नफ्लेक्स देते. सई सांगते मला शुगर नको आहे ना, मला विदाऊट शुगर पाहिजे. असं म्हणत असताना इकडे सुद्धा आता सागर आपल्या कॉर्नफ्लेक्समध्ये शुगर घेत नाही. मुक्ता हे सगळं पाहत असते. दोघंजणं किती सिमिलर आहेत, बसण्याची पद्धत, खाण्याची पद्धत आणि एका हाताने टेबलवरती वाजवत वाजवत खाण्याची पद्धत, हे दोघंजणं एकमेकांचीच आता ब्लड रिलेशनमध्ये आहेत हे कुणीही सांगेल. म्हणजे समजा या दोघांना एकमेकांचे बाप आणि लेक आहेत असं कुणीही अनोळखी व्यक्ती सांगेल, मग हा कडू कोळी इतके वर्ष तिच्यासोबत राहतोय, याला कळत नाहीये की ही माझी मुलगी आहे म्हणून. तितक्यात नीता सुद्धा म्हणते, ताई हे दोघंजणं किती सेम आहेत ना. त्यावरती मुक्ता विचार करते, खरंच आहे, म्हणजे ही नवीन आहे, मी सुद्धा आत्ताच आले तरी आम्हाला ही गोष्ट कळते, पण याला ही गोष्ट कळत नाहीये. असं ती पुटपुटत असताना सागर म्हणतो, असं एकट्यामध्ये बडबडणारा वेडे म्हणतात, वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, आधी तुम्ही पोहोचा तिकडे, मग मी पोहोचते. यावरती आता सई सांगते, बाबा गेट वेल सून, असं म्हणत सई आता सागरकडे पाहते, सागर तिच्याकडे पाहतो आणि निघून जातो. तोपर्यंत कॅरमची स्पर्धा आयोजित करायची हे सांगण्यासाठी मिहीर आणि मिहिका पुरुषोत्तम आणि माधवीकडे आलेले असतात. तेव्हा पुरुषोत्तम त्याच्या कॉलेजचा किस्सा सांगतो आणि म्हणतो, माधवी एकदम कॅरममध्ये चॅम्पियन होती आणि त्यावेळेला मी सेटिंग लावून हिच्यासमोर कॅरम खेळायला आलो आणि कॅरम खेळायला आलो आणि समजतंय काय, हिला सगळं समजलं की मला काही कॅरम वगैरे येत नाही आहे. यावरती मिहीर म्हणतो, अच्छा म्हणजे हे मला नवीनच समजलं, काही येत नसताना क्वीन आणि कव्हरसुद्धा काढता येतं. यावरती आता मात्र माधवी आणि पुरुषोत्तम याकडे पाहतच बसतात की मिहीर नक्की हे काय बोलतोय. मिहीर म्हणतोय, म्हणजे आता मला कळलंय, आपण कॅरमची स्पर्धा धूमधडाक्यात आयोजित करूया, त्याचे पोस्टर वगैरे बनवायचे आहेत, चल मिहिका. मग दोघं जण निघून जातात. तोपर्यंत इकडे आता मुक्ता रूममध्ये येते आणि ती बापूंना कॉफी देते. कॉफी वेळात बापू म्हणतात, तुझ्या आईसारखी सेम टू सेम कॉफी केलेस हा? मुक्ता म्हणते, हो ना. बापू म्हणतात, हो तर, त्या दिवशी शिरा पण तुझ्या आईसारखाच केला होतास, तुमच्या लग्नाची बोलणी करायला जायचो तेव्हा मला तो शिरा मिळायचा. यावरती मुक्ता म्हणते, हो की, मी माझ्या आईची मुलगी आईसारखंच बनवते ना. यावरती बापू म्हणतात, हो तर. मुक्ता सांगते, मग सई सुद्धा अगदी सेम टू सेम सागरसारखीच आहे ना, खाण्याच्या सवयी, तिच्या पिण्याच्या सवयी, सगळं सगळं. यावरती बापू म्हणतात, हो. मग मुक्ता म्हणते, पण हे सागरला का नाही कळत आहे? असं म्हणत मुक्ता विषयाला हात घालते. यावरती बापू म्हणतात, अगं ती सावनी सोडून गेल्यापासून सागरचं कशात लक्ष नाही ग, त्याला कळतच नाही, सोन्यासारखी पोरगी आहे, हिऱ्यासारखी बायको आहे, पण त्याला त्याचं काही नाही आहे. आडून आडून हे सगळं इंद्रा ऐकत असते आणि म्हणते, हो हिऱ्यासारखी बायको आली चुगली करायला आपल्या नवऱ्याची.
मुक्ता विचार करते, काय करू, बापूंना सांगू का की हर्षवर्धनने सागरला काय सांगितलंय ते? नको नको, पण उगाच याच्यावरून घरामध्ये भांडणं होतील, मीच काहीतरी सोल्युशन काढते, असा विचार करत मुक्ता निघून जाते. इंदिरा विचार करते, ही काय गप बसणाऱ्यातली नाही आहे. तोपर्यंत मुक्ता आता रूममध्ये येते. सागर नुकताच वॉशरूममधून आलेला असतो आणि आपले केस पुसून टॉवेल त्याने बेडवर टाकलेला असतो. मुक्ता विचार करते, कसं ह्या कडू कोळीला समजवू की सई याचीच मुलगी आहे. मला असं वाटते डी एन ए टेस्ट, हां हे बेस्ट ऑप्शन आहे. डी एन ए टेस्ट करून रिपोर्ट याच्या समोर ठेवले की याला कोणताही चान्स राहणार नाही नकार द्यायला की सई याची मुलगी आहे म्हणून. काय करू, केसाचे सॅम्पल घेऊ का, असं म्हणत ती आता सागरचा टॉवेल चेक करत असते. या एकही केस नाहीये. सागर आपली मीटिंग पोस्टपोन करत असतो. तितक्यात त्याचं लक्ष मुक्ताकडे जातं आणि म्हणतो, काय करताय काय तुम्ही, माझा टॉवेल घेऊन काय आता इन्व्हेस्टिगेशन चाललंय? यावरती मुक्ता म्हणते काही नाही. आणि सागर म्हणतो बस झालं तुमचं. तो टॉवेल काढून घेतो आणि आपले विंचरलेल्या केसाचा कंगवा तिकडे ठेवतो. मुक्ता तो कंगवा घेऊन एखादा केस दिसतोय का हे पाहते. सागर म्हणतो काय चाललंय काय तुमचं? यावरती मुक्ता म्हणते काही नाही. सागर म्हणतो माझा केसांचा ब्रश स्वच्छ असतो कारण मी एकदम स्वच्छता पाळणारा माणूस आहे. असं म्हणत दोघांची आता पुन्हा वादविवाद होतात. मुक्ता विचार करते काय करू, याचा केस पण नाही मिळत आहे. एखादा केस ठेवला असता तर या कडू कोळीचं काही बिघडलं असतं का? तोपर्यंत इकडे मिहिका आणि आता मिहीर दोघंजणं तिथे खेळ होणाऱ्या क्रिकेट मॅचचं पोस्टर बनवत असतात. त्यावेळेला मिहीर सांगत असतो, माझा दादूच आहे ना आत्ता हा असा झालाय, नाहीतर एक नंबरचा राजा माणूस आहे तो, राजा माणूस. तुला माहीत नाहीये, एखाद्यावरती प्रेम केलं ना की जीवापाड प्रेम करणार, मग मागे पुढे नाही बघणार. हा आत्ता तो असा झालाय. यावरती इकडे आता मिहिका म्हणते माझी ताई पण सेम टू सेम आहे. म्हणजे दोघंही सेम टू सेम आहेत तरीसुद्धा दोघंही एकमेकांशी भांडतायत. खरंच मला यांचं काही कळत नाहीये. मिहीर म्हणतो हेच तर करायचं आहे आपल्याला, दोघांच्यामधलं भांडण दूर करून दोघांना एकत्र आणायचं आहे, तेव्हाच आपल्याला क्वीन सईला न्याय मिळवून देता येईल. चल आपण हे पोस्टर बघूया. असं म्हणत दोघं जण कॅरम टुर्नामेंटसाठी पोस्टर तयार करत असताना माधवी येते आणि मिहिका थोडीशी ऑकवर्ड होते. माधवी म्हणते नाही, मी तुम्हाला दोघांना बोलवायला चालले. मिहीर म्हणतो नाही नाही, आमचं कॉल ऑलमोस्ट झालेलं आहे काम आणि त्यामुळे मी आता निघतोय, पोस्टर बनवण्याचं काम चालू होतं. मग आता माधवी पण बाहेर येते. तोपर्यंत मुक्ताचं चालू असतं, कसं करू काय करू, केस कसा मिळेल मला. मुक्ता एकदम डिस्टर्ब असते आणि विचार करते ठीक आहे आता डस्टबिनमध्ये बघते. डस्टबिनमध्ये आता मुक्ता मनाविरुद्ध हात घालते आणि कुठे सागरचा केस मिळतोय का हे पाहण्यासाठी डस्टबिनचं झाकण उघडते, त्याच्यामध्ये एक केस सापडतो. मुक्ता विचार करते शी, मला कधी वाटलं पण नव्हतं या कडू कोळीचा केस घेण्यासाठी मी डस्टबिनमध्ये हात लावेन. आणि मग इकडे त्याच वेळेला इंद्रा येते. इंद्रा पाहते ही काय करते डस्टबिनमध्ये. मग इंद्रा येते आणि म्हणते काय ग काय ग सुनबाई, डस्टबिनमध्ये काय करतेस? यावरती मुक्ता म्हणते नाही, माझ्या कानातल्याचा स्क्रू पडला होता ना तो शोधत होते. त्यावरती इंद्रा म्हणते हे हे असे गोल गोल कानातले घातलेस, याला स्क्रू असतात.
असं म्हणत मुक्ता आता म्हणते हो म्हणजे ते. यावरती इंदिरा म्हणते बघू तुझा हात बघू, काय आहे हातामध्ये. आता मात्र मुक्ताचा हात घेतल्यावरती हातामध्ये याच्यामध्ये केस पाहून त्यावरती इंदिरा चिडते आणि काय माझ्या मुलाचा केस, माझ्या मुलाचा केस घेऊन काळा जादू करतेस, अगं इतकी शिकली सवरलेली आणि काळा जादू करायला लाज नाही वाटत तुला. आणि ती नीताला आवाज देते, नीता काय गो हे डस्टबिन साफ नाही करतायत, ती बघ माझ्या सागरचा केस घेते आणि काळी जादू करते, उचलते डस्टबिन. असं म्हणत नीताला डस्टबिन घेऊन जायला लागते. यावरती इकडे मुक्ता म्हणते स्वामी मला वाटलं होतं तुम्ही माझी मदत करताय, काय हे काळा जादू आणि वगैरे हे तर मला काही माहितीच नाहीये. असं म्हणत मुक्ता डोक्याला हात लावून स्वामींशी बोलत असते. तोपर्यंत इकडे आता लकी येतो आणि तो सांगत असतो सागरदादा सागरदादा आपल्याला छानपैकी कॅरमची टुर्नामेंट करायची आहे. यावरती आता मिहीरनेच हे सगळं सांगितलेलं असतं. मिहीर विचार करत असतो की लकी तरी मनवेल. त्यावरती सागर अधिकच चिडतो आणि तो म्हणतो काय कॉम्पिटिशन, कामं नाही आहेत का आपल्याला. यावरती मिहीर सांगत असतो अरे दादा त्या एकशे एक मधून पण कोणीतरी पार्टिसिपेट करेल, मग आपल्याकडून कोणी नको का. कोमल म्हणते हो दादा, आणि तू तर चॅम्पियन आहेस दादा कॅरममध्ये, तू पण घे ना भाग. यावरती आता मात्र सागर चिडतो आणि म्हणतो काय रे लकी, तुला तुझी परीक्षेमध्ये फर्स्ट क्लास नाही करतायत, नापास होतो नापास, आणि काय कॅरमचं चाललंय तुझं, आणि काय ग कोमल तुला सी ए व्हायचं आहे ना, तुला सी ए व्हायचं आहे, मग काय हे तुमचं चाललेलं आहे. असं म्हणत आता मात्र सागर दोघांनाही ओरडतो. मिहीर विचार करतो चला हा पण प्लॅन फ्लॉप झाला. म्हणजे आता कोमल आणि लकी या दोघांनाही सांगून बघितलं पण दोघांचं की दादूसने काही ऐकलं नाही. कदाचित स्वातीताई असती तर काहीतरी करता आलं असतं, पण आता काय करू, दादूसला तयार तरी कसं करू. लकीला आणि कोमलला चांगलाच दम दिल्यावरती सागर म्हणतो मिहीर आपल्याला कामं आहेत, हे नको ते यांच्या नादी नको लागायला. असं म्हटल्यावरती आता मात्र मिहीरला काहीच आशा दिसत नसते, कसं दादूसला तयार करायचं त्याला कळतच नसतं. मुक्ताचं इकडे काहीतरी वेगळंच चालू असतं. मुक्ताला माहितं सागरचा केस पाहिजे असतो. मग रात्री झोपल्यावरती मुक्ता आता अडून अडून सागरच्या डोक्याजवळ येते आणि त्याचा केस काढण्याचा प्रयत्न करते. सागरला काहीतरी चाहूल लागते म्हणून तो कुशी बदलत असतो, या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवरती. आणि आता मुक्ता लपून छपून केस काढण्याचं काम काही थांबवत नसते. अचानकपणे मुक्ता एक केस काढायला येते आणि आता सागरला जाग येते. सागरला जाग येते आणि समोर मुक्ताला पाहून तो लाईट लावतो आणि जोरात किंचाळतो, काय चाललंय हे तुमचं. मुक्ता सुद्धा घाबरते आणि बाजूला जाते. अहो काय चाललंय काय, रात्रीचं माणसाला असं घाबरवून तसा जीव घ्यायचा का तुम्हाला, असं म्हणत सागर चिडतो. मुक्ता म्हणते ते काही नाही, तुम्हाला स्वेलिंग किती आहे ना ते पाहत होते, डॉक्टर आहे ना मी तुमची, म्हणून पेशंट आहात ना तुम्ही, शांत बसा, किती स्वेलिंग आहे ते पाहत होते, तुम्हाला झोप लागली की नाही ते पाहत होते. सागर म्हणतो झोप लागली होती पण तुमच्यामुळे तुमच्यामुळे ती झोप उडालेली आहे. काय चाललंय काय तुमचं, मी इथे झोपणारच नाही बरं, मी आता जातो माझ्या सोफ्यावरती झोपायला. असं म्हणत रागारागात सागर तिकडून निघून जातो. मुक्ता विचार करते, स्वामी काय करायचं, साधा एक केस मिळवायला इतकंच काही करायला लागेल, मला वाटलं पण नव्हतं, आणि तो पण या कडू कोळीचा. असं म्हणत मुक्ता स्वामींकडे मदत मागत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींनीच मदत करावी तशी मुक्ताला मदत मिळते. मुक्ता वॉशरूममधून येते आणि ते नुकतंच आटपलेलं असतं आणि ते आता बाहेर पडणार असते. तितक्यात तिचं लक्ष बेडवरती जातं. ज्या ठिकाणी सागर झोपला होता तिथे तिला एक केस सापडतो. मुक्ताला अगदी अगदी जग जिंकल्याचाच आनंद होतो. तो केस हातात घेत म्हणते, have I just got it? आणि म्हणत ती तो केस हातामध्ये घेते. Yes, I got it. Sagar कोळीचा केस सापडला, सागर कोळीचा केस सापडला म्हणून आनंदाने नाचणारी मुक्ता थोड्या वेळासाठी का होईना पण आपल्याला वेडीच वाटते. पण मुक्ताचा हा आनंद सईसाठी असतो. आता मात्र हा केस घेऊन मुक्ता डी एन ए टेस्टसाठी देणार, अर्जंटमध्ये डी एन ए टेस्ट करून घेणार आणि आता सागर ही सागरची सई ही मुलगी आहे हे सिद्ध करणार. त्यामुळे महा एपिसोड भाग दोनमध्ये नक्की पहा मुक्ता हे सिद्ध केल्यावरती पुढे काय होणार.